नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोशागार पुणे विभागाचं 21 नोव्हेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे कनिष्ठ लेखापाल पदासाठी अतिरिक्त उमेदवाराची गुणवत्ता यादी निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. लेखा व कोशागार विभाग पुणे विभागाची ही जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्या संदर्भातलं कनिष्ठ लेखापाल पदे भरण्यासाठी 21/4/2025 रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर ऑनलाईन परीक्षेत अंतिम निकालानुसार कनिष्ठ लेखापाल या पदावर नियुक्ती देण्यासाठी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक 2 वरील पत्रान्वये टिंबटिंब सॉरी mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर सर्व सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे संदर्भ क्रमांक 1 वरील शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 10 व 11 मधील तरतुदीनुसार कनिष्ठ लेखापाल पदासाठी तयार करण्यात आलेल्या अतिरिक्त उमेदवारांची गुणवत्ता यादी जी आहे तर निवड यादी सोबत सादर करण्यात येत आहे. तर त्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर लेखा व कोशागार विभाग कनिष्ठ लेखापाल या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता इथं रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत आणि सिलेक्शन कॅटेगरी होरिझॉन्टल रिझर्वेशन जे आहे यानुसार ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ लेखापाल या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षामध्ये एक्झाम दिलेली आहे आणि त्यांचा जो निकाल आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. म्हणजे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत येत राहतील. Thanks for the watching.